प्रसिद्ध अभिनेत्याची खालावलेली तब्येत पाहून मित्रमंडळी व्यक्त करत आहेत काळजी. कधीकधी अचानक काही गोष्टी समोर येतात तेव्हा एक आश्चर्यकारक प्रतिक्रिया आपसुकच दिली जाते. अतुल परचुरे, शरद पोंक्षे, महेश मांजरेकर असे कलाकार मीडियापासून दूर होते, पण जेव्हा ते मीडियासमोर आले तेव्हा त्यांची खालावलेली तब्येत पाहून अनेकांना गहिवरून आलं. अशाच काही प्रतिक्रिया एका अभिनेत्याबाबतीत दिल्या जात आहेत. अभिनेता सुशांत शेलार हा याच कारणासाठी चर्चेत आलाय. सुशांत कायम सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेला पाहायला मिळायचा. देऊळ बंद, Duniyadari, मोकळा श्वास, अंड्याचा फंडा, क्लासमेट, Vijeta, मॅटर या आणि अशा कितीतरी चित्रपटांमधून सुशांतने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. सुशांत शेलार हा गेली अनेक वर्ष अभिनय क्षेत्रापासून दूर आहे, पण असं असलं तरी तो राजकारणाची धुरा सांभाळताना दिसत होता. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाच्या चित्रपट सेनेचा तो अध्यक्ष आहे. या क्षेत्रात व्यस्त असताना तो त्याच्या कार्याची माहिती सोशल मीडियावर कायम देत असतो. यातूनच त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आला. सुशांत शेलारची खालावलेली तब्येत पाहून अनेकांनी काळजी व्यक्त केली. एवढा बारीक का झालास? तब्येत का खराब झाली आहे का? असे प्रश्न नेटकऱ्यांना पडले आहेत. सुशांतच्या प्रकृतीबद्दल अनेकांनी काळजी व्यक्त केली आहे. सुशांत शेलार म्हणतात, रंगभूमी म्हणजे एक वेगळं जग. इथे एकदा का चेहऱ्याला रंग लावला की तो माणूस स्वतःचा राहत नाही, तो समोर बसलेल्या रसिकांचा होऊन जातो. रंगभूमीची झिंग एकदा चढली की आजन्म त्या व्यक्तीसोबत असते. रंगभूमीच्या जगात तुम्ही विविध अनुभव घेत समृद्ध होत जाता. अनेकांनी आपल्या कष्टाने आणि एकनिष्ठेने मराठी रंगभूमी गाजवली. जेवढं नितांत प्रेम कलाकारांनी रंगभूमीवर केलं तेवढंच प्रेम रंगभूमीने त्यांना दिलं. अनेक वर्षानंतर एकच प्याला या नाटकातून रसिकांच्या भेटीला आलेले सुशांत शेलारने रंगभूमीचे अनुभव शेअर केले होते. माझ्यासाठी रंगभूमी म्हणजे माझा आत्माच आहे. वयाच्या बाराव्या वर्षी मी रंगभूमीशी जोडलो. खरे तर देखणी बायको दुसऱ्याची हे माझं व्यावसायिक रंगभूमीवरचं पहिलं नाटक. गेल्या अनेक वर्षांपासून एखादं नाटक करावं अशी माझी इच्छा होती, पण तसं नाटक काही मिळालं नाही. चांगल्या नाटकांसाठी विचारणाही व्हायला हवी, तेही झालं नाही. खरं तर या सगळ्या गोष्टींचा योग जुळून यावा लागतो. एकच प्याला या नाटकातून हा योग जुळून आला आणि मी हे नाटक घेऊन प्रेक्षकांच्या समोर आलो. रंगभूमीवर काम करणं ही जिवंत असण्याची निशाणी आहे. वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोग करणं, तिथले प्रेक्षक वेगळे, त्यांच्या प्रतिक्रिया वेगळ्या, या सगळ्यांमधून एक कलाकार म्हणून तुम्ही घडत जाता. प्रयोगावेळी प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळीची साक्ष देऊन जाते. एका ठिकाणी झालेला प्रयोग जसाच्या तसा दुसऱ्या ठिकाणी होतोच असं नाही. प्रत्येक वेळा त्यात काही ना काही बदल होत असतो. रंगभूमीची ओळखच ती आहे. ती तुम्हाला सतत नवीन शिकण्याची संधी देते, स्वतःमध्ये सुधारणा करण्याची संधी देते. एक कलाकार म्हणून जिवंतपणा अनुभवायला मिळणं फार आवश्यक आहे. आचार्य अत्रे यांनी लिहिलेलं एकच प्याला हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा त्याला नाही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. सध्याची बोलीभाषा आणि तेव्हाची भाषा यात फरक आहे. एक कलावंत म्हणून सध्याच्या परिस्थितीत एवढी शुद्ध भाषा बोलायला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे.
मालिकांमध्ये किंवा सिनेमांमध्ये शुद्ध भाषेचा उपयोग केला जात नाही. या नाटकातले संवाद इतके सुंदर आहेत की ते समजून घेऊन प्रेक्षकांसमोर सादर करणं यात वेगळीच मजा आहे. आपल्याला नाटकात काम करणं कितीही अवघड असलं तरी त्यासाठी पॅशनची फार आवश्यकता असते. इथे सगळेच येत नाहीत आणि आलेले सगळेच टिकतात असंही नाही. कोणत्याही साधनेसारखी रंगभूमीसुद्धा एक साधना आहे. मुळात नाटकात काम करण्याची इच्छाशक्ती हवी. नाटकाच्या तालमीसाठी द्यावा लागणारा वेळ, त्याचे दौरे ही सर्व तारेवरची कसरत असते. नाटकामुळे तुम्ही समृद्ध होत असलात तरी जे बाहेरगावावरून नोकरीनिमित्त इथे येतात त्यांना पोटापाण्याचाही विचार करावा लागतो. मालिका करणाऱ्यांना प्रत्येक वेळी नाटकासाठी वेळ द्यायला जमतोच असं नाही. अनेकांची नाटकात काम करण्याची इच्छा असते, पण इतर काही अडचणींमुळे ते नाही करू शकत. म्हणून रंगभूमीवर काम करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. ती तुम्हाला सर्व बाजूने तावून सुलाखून काढते. त्यातून तुम्ही निभावून नेलं तर मग तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. मला माझ्या लहानपणीचा एक अनुभव लख्ख आठवतो. देखणी बायको दुसऱ्याची या नाटकाचा एकदा गोव्यात दौरा होता. तेव्हा मी बारा तेरा वर्षाचा असेन. रात्रीचा प्रयोग झाल्यावर प्रेक्षक जसे कलावंतांना भेटायला येतात तसे एक आजोबा मला भेटायला आले आणि माझ्या कामाचं कौतुक केलं. पण ते आजोबा माझं कौतुक करून थांबले नाहीत, तर त्यांनी मला दोन रुपयांची नोट बक्षीस म्हणूनही दिलं. रात्रीचा प्रयोग असल्यामुळे आम्ही जास्त पैसे आणले नव्हते, पण तुला काहीतरी द्यावंसं वाटलं म्हणून हे दोन रुपये घे. त्यांना कदाचित आपण फक्त दोन रुपये देतोय अशी खंत होती, पण माझ्यासाठी तो एक अमूल्य ठेवा होता. जेव्हा थोरा मोठ्यांकडून आपल्या कामाचं कौतुक होतं तेव्हाचे ते अनुभव शब्दात मांडण्यासारखे नसतात. माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकासाठी मिळालेलं ते बक्षीस मी आजही विसरू शकलो नाही. खलनायक म्हटलं की डोळ्यासमोर येतो एक राकट चेहरा, क्रूरता, अन्याय, हाणामारी, दहशत यामुळे त्याची वाटणारी भीती त्याच्या अभिनयाने अधिक खरीखुरी भासू लागते. सिनेमांमध्ये अभिनेता अभिनेत्रींमध्ये लुडबुडणारा, सर्वसामान्यांना त्रास देणारा खलनायक अनेक प्रेक्षकांच्या डोक्यात जातो. पण आता हे चित्र बदलतंय. डायलॉगबाजी आणि चकाचक ग्लॅमरसमुळे नायकासोबत खलनायकाचा चेहरा बदलतोय. प्रेक्षकांमध्ये खलनायकसुद्धा तितकाच लोकप्रिय होतोय. हिंदी सिनेमामध्ये मराठी सिनेमाचा खलनायक देखील आता अधिकाधिक ग्लॅमरस होऊ लागलाय. आर विराज दिग्दर्शित संघर्ष सिनेमातून ग्लॅमरस लुक असलेला रघु हा खलनायक प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. संघर्ष सिनेमातून ग्लॅमरस लुक असलेला रघु हा खलनायक प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. ही भूमिका साकारली होती सुशांत शेलारने. या निगेटिव्ह भूमिकेत त्याने रंग भरले. Vanshvel मधले डॉक्टर दिनेश, Duniyadari मधला प्रीतम अशा आजवर त्याने साकारलेल्या सगळ्याच भूमिकांपेक्षा संघर्षमधील ही व्यक्तिरेखा वेगळी होती. कारण अंडरवर्ल्ड डॉन रघुभाईच्या या व्यक्तिरेखेला असंख्य निगेटिव्ह शेड आहेत. हा खलनायक एका क्षणी खूप क्रूर आहे तर दुसऱ्या क्षणी शांत. त्याची क्रूरता दाखवण्याची पद्धत निराळी आहे. सिनेमाची नायिका त्याला आवडते, परंतु तिचे दुसऱ्या कुणावर प्रेम आहे. वेळप्रसंगी तिच्याशी तो प्रेमाने वागतो तर कधी तिलाच मारतो. सुशांत शेलार यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.